जय शिवराय मित्रांनो, Yojna Darbar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. व्हिडिओवर आलाच आहात तर आपल्या चॅनलच्या व्हिडिओला एक लाईक करायला नक्कीच विसरू नका. तर महिलांसाठी आणि लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील लाखो लाडक्या बहिणींना आता राज्य सरकारने मकर संक्रांतीपूर्वीच एक जबरदस्त खुशखबर आणली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता डबल गिफ्ट म्हणजेच डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे एकत्रित जमा करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. नेमकं पैसे कधी येणार, निधी मंजूर झालाय का नाही किंवा ज्यांना नोव्हेंबरचे पैसे मिळाले नाहीत त्यांचं काय, ही सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायला विसरू नका. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहितीच आहे की आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हिवाळी अधिवेशनात राज्य शासनाच्या राज्य शासनाच्या वतीने सरकारने पंच्याहत्तर हजार दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांच्या पुरवण्याच्या मागण्या सादर केल्या होत्या. त्याला आता मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. आता सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजेच अशी आहे की कालच पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वित्त विभागाने या खर्चाला अधिकृत मंजुरी दिली आहे. यामध्ये खास म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तब्बल सहा हजार एकशे तीन कोटी रुपयांचा निधी मागवण्यात आला होता, ज्याला आता हिरवा कंदील देखील दाखवण्यात आला दाखवण्यात आलेला आहे. हा हा एवढा निधी मंजूर झाला आहे, त्यामुळे आता डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंतचे हप्ते वितरणाची वितरण करण्यासाठी सरकारकडे पैसा उपलब्ध आहे. आता भगिनींनो, प्रश्न पडला असेल की पैसे नक्की कधी येणार? तर मित्रांनो, राज्य शासनाचा प्रयत्न आहे की मकर संक्रांतीच्या सणापूर्वीच महिलांना हे गिफ्ट मिळावं. ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नव्हता, म्हणजे त्यामध्ये किती आहेत, पस्तीस ते चाळीस टक्के महिला आहेत ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही, त्यांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे एकत्रित पैसे साडेचार हजार रुपयेही मिळतील. आणि ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला होता त्यांना आता डबल हप्ताही मिळणार आहे, म्हणजेच काय, डिसेंबर आणि जानेवारीचे एकत्रित तीन हजार रुपये देखील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर एकाच वेळी खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता झालेली आहे. वितरण प्रक्रिया शासनाच्या पातळीवर ही सुरू झालेली आहे. बऱ्याच जणांना शंका आहे की महानगरपालिका निवडणुका किंवा आचारसंहितेमुळे हे पैसे अडकतील का? तर मित्रांनो, ही एक निरंतर चालणारी योजना आहे, म्हणजेच काय, निरंतर चालणारी योजना आहे आणि म्हणजे ऑनगोईंग स्कीम असल्यामुळे सहसा निवडणूक या निवडणूक आयोग यात अडथळा आणत नाही, त्यामुळे पैसे जमा व्हायला अडचण येणार नाही. जर स्थानिक स्वराज्य स्थान स्थानिक पातळीवर जर काही कडक निर्बंध आले तरच विलंब होऊ शकतो, अन्यथा मकर संक्रांतीच्या आत हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये नक्कीच जमा होणार आहेत. तर मित्रांनो, या निधीचा वितरणाचा अधिकृत शासन निर्णय जी आर प्रसिद्ध होईल आणि तारीख सुद्धा जाहीर होईल. जसा जी आर येईल तशी पहिली अपडेट तुम्हाला आपल्या Yojna Darbar यूट्यूब चॅनलला नक्कीच पाहायला मिळेलच. त्यामुळे जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली लाल बटनावर लाल बटन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आनंदाची बातमी म्हणजेच इतर भगिनींसोबतही व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या माहितीसोबत, नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.